मला बोलता बी नाही लागणार. तर गाईज आम पुढे यावं. हाय गाईज, आपण साखरपुडा लिहिला गेलो आणि आपली गँग काय नाही, शंभर रुपयाला एक ग्लास भेटी राही ना. जेवणनी सुटी होईनी, आता राहणार जेवण तरी. कश काय अस बराच ना. तर व्हिडिओला आत्ता सुरुवात होईनी आपला आज ना व्हिडिओला. तर आपण वावर मेलो होतं आणि आपला दादूनी मध देखील होता, त्यामुळे मग तो सांग उडावंच का भाऊ. तर मला काय भिवा येत नाही जास्त, पण तरी बी भिवागना पडन आता ना मध उडाय राहणार गाईज आपण. तर चालेल, वा जो आंबा ना आपण येलो होता वावर मग आणि पूर्ण उशी वाडी शिलगाडी दिलं. आता काय पाणी भरा टेन्शन आहे, बाकी काही नाही. आणि हा जो आंबा ना तर त्याला मध तुम्हाला मध्ये काढू, नाहीतरी ब्लॉग कंटिन्यू होणारच आहे गाईज. तर मै सडणार हो मोठी हिंमत बांधीस नी. आणि अंग ना गाईज लागत थोडा मध राहतं या आंबा सावानं ते आम्ही एक दोन तरी खाय उडाय खायचं. म्हणजे प्रत्येक वर्षी आपला ना तीन चार मधनी मोरच राहता, त्यामुळे मग काही विशेष नाही. आणि काय एकदम मस्त जिंदगी आहे, मध आपल्याला खायला भेटी जा काय नाही. तर अशी गोष्ट. आणि आजकाल मध बराच कमी होई जायला ती मांडला. तर गाईस तुम्ही ना देखील राहा मग मध उडाई राही ना. तर आता आपला दादूस देऊ ब्लॉग कंटिन्यू करायला. तर मस्तपैकी आपण पट्टी बांधली जाता, केस झाला का टेन्शन नाही. तर डोका बांधली आता मग चढू. जय बजरंगबली, चांगली शक्ती दे जा. तावाडशील नको फक्त, कारण साखरपुडाला जावा ना काय जापाला आज, ते नामुळे मग ना तावाला नको मग. तर आपण चढी राहिलो गाईज बाग बाग. आणि कोणती पाठी रा. तर गाईज आपल्याला मध दिशी जायला आणि आपण जाई राहिलो ती पाठीवर. फक्त पेवायला नको, कवड्याक भरेला काय जा उडायलं मग डायरेक्ट
उडाव ना.
बर. हो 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 फुर्र फुश हाट हाट भरेल तशा फुर्र फुश काय भरेल ना रे, काय करू
राहू दे.
पोळी तर होय बाई उडायले सांगा.
काय नाही रा नाही.
हा पोळी मुडी होणी. तर काही बरा झाल वय राहण्यात फाटीफाट आज काय पोचत नाही पण तशात.
कुत्रांगत लटक ना माझा.
तर काही एकदम वायदुरुक भरेल होता.
आणि उडाली ना फवारणी लहान भेटणार नाही ना, मला बोलता बी नाही लागणार. ते यशवंतकडे बोलणार ना,
<laughs> एखाद माशी चावणे ना शरद वरच जाशील.
ते यशवंतकडे बोलणार ना, मग खाली जरा जमत नाही ना, त्यामुळे उसराले पंचायत मला पंचायत बाग बाग उसरी आहे ना. तर गाईज कंटिन्यू व्हिडिओ आणि तुम्ही चॅनलवर नवीन व्हास तर चॅनल सबस्क्राईब करून द्या. मला आता उचलू पण वागा वागा. तर गाईज आम पुढे या माझा आय आणि मला ना आय एक बी बाकी सांगणार नाही. तर घर एकदम वायजूरुक निघ ना, पण पोळी बाकी मस्त भरेल आणि रांधी खादी ना पोळी पुरा भारी. तर चला मग पोळी मग आणि तुम्ही देखशाल गाईज माना हात ना किथून किता कातडा निघ्या, हे देखाय पुरा भरसडा घ्या. तर पायला काय नाही एवढा पण ना किथून किता कातडा निघ्या. आणि देखा देखशाल ना मेहनतला फळ एवढाच भेटेल वायजू रुखसा ती का मांड्या बंद व्हा काय जा. तर असो काय का नाही आज ना व्हिडिओ मस्तपैकी गोड मधना रसपैकी चालू होणार दिवसनी सुरुवात मस्त. तर मधबीत खायली ना मंडळी आणि आपण ना आपला गांडूळ खतनी सेड मग आणि पाणी शीतळ तशी कंटिन्यू चालू आहे. तर गांडूळ सोडीन आपण जवळपास किती र पण हां पंधरा ते वीस दिवस यात आणि आपण चेक कराय ना.
गांडूळ राहत असते ना.
तर गांडूळ तयार बी राहणार तिला कट देखा तर तुम्ही देखू शकता अशा देखा बरं तशा देखा ना संग अहो देखले अहो पिलं म्हणजे आपण सांगता ना पाच किलो गांडूळ टाकत ना तर एक दीड महिना मग डबल ना गांडूळ तयार होई जाता.
याने हो ना.
तर अशाच आपला तीन बेडत या देखला एक दोन आणि तो तिसरा होई ना बाग बागा प्रोग्रेस, कारण की कोणती गोष्टीला टाईम लाग म्हणा बरोबरच नाही, त्यामुळे आपल्याला बी टाईम लागणे.
तरी आठवडा दिवस गांडूळ तयार होतील.
आता चाळीस दिवस माझे.
तर चालेल मग आपल्याला अजून बारीक खाल जावा ना काय साखरपुडाला कंटिन्यू व्हिडिओ मला राजा ना आपला व्हिडिओ आवडवत ना काही लाईक कर द्या ना का.
का भरपूर भरपूर तयार होईल. आता लागलं एखादा रिझल्ट पक्का भेटेल.
म्हणजे आपण जायचं घर जेवण बिवण करतो कारण तर जेवायला देतात नाही त्यामुळे अंगाई जे जाईल परवड करणे. तर गाई जाते आपली तयारी वय झाली आणि आता आपण गाडी गाडी निघणं बरं का. तर आपण जायला ना साखरपुडाला, तर आपली फुल तयारी होई जायला देखील. तर एक नंबर जकाश. तर चालेल मग गाईज भेटू आपण तट तट ब्लॉग काढू का नाही काढू पण प्रयत्न चालेल माना, कारण की पूर्ण नाते एका आणि थोडा शर्म आती है मुझे, लेकिन नहीं करूँगा कोशिश. तर चालेल मग भेटू गाईज आपण. ओके.
हाय गाईज, आपण साखरपुडा लिहिला गेलो होतो आणि आपली गँग देखील आहे. हाय कर, हाय कर, हाय कर. अच्छा, पिंट्या मामाला लिहिले ना, तो कटनावर देव बसेल. तेवढाच रे, तेवढाच जुम, बाकीनं ब्लर व्हायचा. तर गाईज आपण लागेल होतं आणि पुन्हा वराठी बी लागेल. तर काय मस्त आता सरबत वाटण कार्यक्रम चालू राही ना. तर सर्वात महागडा सरबत भेटणार आता. तर त्या ठिकाणी शंभर रुपयाला एक ग्लास भेटी राही ना. आपला दाजीकडे सांगणं पडेल ना रे.
आणि काय ते
तर गाई साखरपुडा संपन्न होई जायला. तर गाई आता जेवणनी सुटी होईनी, आता रायनात जेवण करी, जेवण करीन अजून थोडा वेळ मग वर्ग भरेल.
पाच वाजता सुट्टी मिळेल.
हा तेव्हा आम्ही जावं. तर शानी शानी मंडळ की निघाई ना आम्ही रायना वाटा जेवणनी वाटे दे.
आणि पाच वाजता
तर गाई चला सोडा पिवाला. आमना गाडू पुरा लटकना सोडा पिवाला. त्याला कुरकुरा बिस्किट लिही दिला, तिने ऐकी रायना ना दादा ना हळूच पे. हा तर चालेल गाईस, आता आम्ही पुरा लटकना वाट सोडा पिवाला. थंडा थंडा चेअर्स. अच्छा तर गाईज आता बस ना आम्ही जेवणला. आमने पंगत अंग बसेल, गरम बसेल. मम्मा पुरा लटकणार तो.
ना बात बात जरा बकरायला आता आता गेले का पहिले.
<laughs> बरी घेते ना आता. गळ्या जास्त पिवाय घेते पण.
मस्तपैकी साखरपुडा वय गया, जेवणा खावणा वय गया. काही एक नंबर जेवण बनाडेल होता. वरण भात आणि वांगानी भाजी होती. मला एकदम अशी आवडलेला, दोन ते तीन वाड्या खाई घ्या मग. तर आता साखरपुडा मस्तपैकी कार्यक्रम पार पडी जाईल आणि आता आपण घर जाय राहिना. तर चालेल मग, मस्त होय ना. मला जेवण बाकी एक नंबर आवडलं, अशा जेवण पाहिजे. तर आता आपण चिवटी मजा जाई राही ना. देखा पुरा सावटाई बचे छोट्या छोट्या बच्चा वत या देखा या पिल्लू पिल्लू करत. मग एक बढिया ये मला रोग मध्ये का कट मावी गांडाच ना मग तेच निघत.